नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
टिटवाळ्यात बालसंस्कार शिबीराची सांगता. The Buddhist Society of India शाखा तक्षशिला टिटवाळा पूर्व या संस्थेच्या माध्यमातून आयोजित बालसंस्कार शिबिर सांगता समारोह कार्यक्रम चैतन्य बुद्ध विहार, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भगीरथ शिंदे गुरुजी, अध्यक्ष तक्षशिला शाखा हे होते, तर सूत्रसंचालन दत्तू दामू पालवे गुरुजी, सरचिटणीस तक्षशिला शाखा यांनी केले. सदरील कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती के. एल. उघडे गुरुजी, ज्येष्ठ बौद्धाचार्य आणि केंद्रीय शिक्षक, ठाणे जिल्हा BSI, GM Rajguru गुरुजी, सरचिटणीस कल्याण तालुका BSI, घोडेस्वार गुरुजी, कोषाध्यक्ष कल्याण तालुका BSI, Milind Ahire गुरुजी, संस्कार सचिव कल्याण तालुका BSI, Krishnaji Adkite गुरुजी, प्रचार पर्यटन सचिव कल्याण तालुका BSI, Rambhau Shirsat, प्रचार पर्यटन सचिव तक्षशिला शाखा, शांताराम बागुल, कार्यालयीन सचिव तक्षशिला शाखा, रवींद्र बागुल, संस्कार सचिव तक्षशिला शाखा, श्यामराव हंडोरे, संघटक, तक्षशिला शाखा, रेखाताई जाधव, संघटक, महिला विभाग, तक्षशिला शाखा, उपासिका राणी सतीश कांबळे, उपासिका जिजाबाई माने, उपासिका शारदा गणेश साळवी, उपासिका जिजाबाई नामदेव शेजूळ, कुमारी रोशनी संतोष तेलुरे, कुमारी रोहिणी संतोष तेलुरे, कुमारी वैशाली सुनील नेतकर, कुमारी रुचिता मनोज कांबळे, कुमार आशिष सतीश कांबळे हे होते. बालसंस्कार शिबिर सांगता समारोह कार्यक्रमात जे विद्यार्थी सहभागी झाले होते, त्यापैकी वरील या पाच मुला मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले कल्याण तालुक्याचे पदाधिकारी यांनी शिबिरार्थी मुलांना शुभेच्छा देऊन योग्य मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि तक्षशिला शाखेच्या सर्व पदाधिकारी यांनी प्रमुख उपस्थिती आणि मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. तसेच ज्या पाच मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले, त्या विद्यार्थ्यांना तक्षशिला शाखेच्या वतीने धम्म पुस्तके उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देऊन मुलांना गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष भगीरथ शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विशेष आभार या बालसंस्कार शिबिरासाठी ज्यांनी हे चैतन्य बुद्ध विहार उपलब्ध करून दिले, सन्नी जाधव, Republican party of India, मांडा टिटवाळा शहर युवा अध्यक्ष यांचे आभार व्यक्त केले. तसेच उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. त्यानंतर आपल्या तक्षशिला शाखेचे उपाध्यक्ष हनुमंत जाधव यांच्या वतीने उपस्थितांना अल्पोपहार देण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.